तर हाय मित्रांनो, आज नवीन विषयावरती आपण बोलणार आहोत. जसं की तुम्हाला सांगू इच्छितो, सगळ्यात या महाराष्ट्रात सर्वात मोठं ओळखलं जाणारं हे राजावाडी हॉस्पिटल, आज या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत. जसं की तुम्हाला माहितीच आहे की राजावाडी हॉस्पिटल हे किती मोठं हॉस्पिटल आहे आणि तिथे प्रत्येक मध्यमवर्गीय माणूस हा खूप लांबून प्रवास करून येत आहे. जसं की तुम्हाला सांगू इच्छितो, उल्हासनगर असेल, टिटवाळा असेल, ठाणा असेल, तर ह्या सगळ्या मोठमोठ्या सिटीमधून ही माणसं येत असतात. तर इथे आल्याच्या नंतर त्या प्रत्येक मध्यमवर्गीय माणसांची खरी परिस्थिती काय आहे ती आज मी तुम्हाला माझ्या या सुचत नाही चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही बघा की कशा प्रकारे हा प्रत्येक मध्यमवर्गीय माणूस या सर्व गोष्टींना सामोरं जातो. तर तुम्हाला थेट घेऊन जातोय आता या माझ्याबरोबर. हा प्रत्येक माणूस सहा ते पाच वाजल्यापासून हा प्रत्येक माणूस लाईनीत उभा राहून साधा एक दहा रुपयाचा केस पेपर काढण्यासाठी हा त्रास सहन करतोय. हे मी तुम्हाला थेट दाखवतो या. तर कॅमेरामॅन दाखवा. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलंच की कशा प्रकारे हा मध्यमवर्गीय माणूस सकाळी पाच वाजल्यापासून हा लाईनीत उभा आहे आणि इथे बरोबर दहा वाजल्याच्या नंतर डॉक्टर्स येतात आणि मग त्या प्रत्येक एक एक पेशंटला आतमध्ये घेतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला थेट घेऊन जातो जिथे डॉक्टर लोक ओपीडी मध्ये बसतात. त्या ओपीडी मध्ये पण बाहेर खूप पेशंट रांगेत खूप उभे आहेत. तर ते कशा प्रकारे उभे आहेत, कसा त्रास सहन करत आहेत ते मी तुम्हाला थेट दाखवतो. चला या. तर मित्रांनो, आता आपण आलो थेट ओपीडी मध्ये, जिथे रांगेचा शेवटचा भाग आहे. तिथून आपण थेट मी तुम्हाला ओपीडी पर्यंत घेऊन जातो. तर तुम्हाला चला दाखवतो हा प्रत्येक मध्यमवर्गीयचा त्रास कशा प्रकारे आहे आणि कसं सहन करतोय. या. तर मित्रांनो, हा रांगेचा शेवट आहे आणि शेवट चालू असताना प्रत्येक माणूस हा रांगेत उभा आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ते रांगेत उभे आहे. संध्याकाळी आता जोपर्यंत प्रत्येक पेशंटचा नंबर येत नाही तोपर्यंत तो रांगेत उभा आहे. आणि ही आहे संपूर्ण रांग आणि या ही आहे ओपीडी, ओपीडी नंबर एक. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माणसं रांगेत आहेत, उभी आहेत. कॅमेरामॅन दाखवा.
रुको रुको.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच आता की कशा प्रकारे हा प्रत्येक मध्यमवर्गीय माणूस ह्या सर्व गोष्टींना सामोरं जातो. खूप लांबून माणसं येतात आणि इथे ह्या अशा गोष्टींना सामोरं जातात. ह्याचं कारण काय की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट हॉस्पिटल झाले पाहिजेत, गव्हर्नमेंट शाळा, गव्हर्नमेंट कॉलेज हे मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे आणि त्यातील सुविधा ज्या असतील, प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतील तिथे खूप मोठ्या प्रमाणात प्रोसेस असते. पहिलं केस पेपर काढा, मग अं, त्याचं नाव चढवा, ह्या सर्व गोष्टीसाठी खूप एक प्रोसेस, लांब मोठी प्रोसेस असते. ती कित्येक कमी करता येईल ह्याचा विचार ह्या प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलने केला पाहिजे, जेणेकरून ह्या प्रत्येक मध्यमवर्गीय माणसाला ह्या गोष्टीला सामोरं जाणार जाता येणार नाही. तर ह्याचा विचार आपण केला पाहिजे, याचा विचार सरकारनेही केला पाहिजे की लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात शासकीय कॉलेज असतील, अं, शाळा असतील आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतील, हे लवकरात लवकर उपलब्ध करून दिलं पाहिजे, जेणेकरून ह्या प्रत्येक गोष्टीला हा प्रत्येक मध्यमवर्गीय माणूस सामोरं जाणार नाही. धन्यवाद.